मराठ्यांचा गनिमी कावा महाराष्ट्रात आता सर्वांना बघायला मिळणार, कारण एका मतदारसंघात प्रत्येक गावातून दोन दोन फॉर्म एक खासदारकीला पडणार आहे, असा इशाराच आता मराठा समाजाने या सरकारला दिलेला आहे. त्यामुळे सरकारची आता कोंडी होणार हे मात्र नक्की. एका जिल्ह्यात 3000 जर फॉर्म टाकले तर या सरकारला निवडणूक कशी घ्यायची हा सगळ्यात मोठा प्रश्न पडणार. 3000 एका गावामध्ये 3 शाळा असत्या, 3 शाळामध्ये जर 3 पेट्या म्हटलं आणि एका पेटीवर जर 2-3 3-3 हजार पेट्या म्हटलं आणि इतके उमेदवाराचे इतके बूथ आणि इतक्याचे मतदानाच्या याद्या आणि कर्मचारी आणि समजा एखाद्या म्हाताऱ्याचा आजोबाचा समजा नातू निवडणुकीला उभा असला आणि त्याला जर मतदान करायचं की 3000मध्ये तो आपल्या नातवाचं चिन्ह पहा त्याला किती टाईम लागेल आणि त्याचं मतदान झाल्याशिवाय बाकीच्या लोकांना मतदान करता येणार नाही. म्हणजे एकंदरीत सरकारची इतकी अडचण होणार आहे ही आता पाहता सोयीनी. त्यामुळे सरकारने लगेच सगळे सोयऱ्याचा निर्णय घेतल्याशिवाय सरकारला पर्याय नाही आणि ह्या निवडणुका बॅलेट पेपरवरतीच घ्याव्या लागल, कारण एवढ्या मशनीत बटणं बसत नाही आणि इतके टमाटे गोटे आलू हे असेच चिन्ह आता सरकारला या सगळ्या उमेदवाराला द्यावे लागल आणि सरकारची चांगल्या प्रकारे फजिती होणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, लोकशाहीमध्ये कोणी कोणाला अडवू शकत नाही. अत्यंत लोकशाही मार्गाने मराठा समाजाचा हा गनिमी कावा सरकारला इतका जड जाणार आहे की इतिहासात पहिली बार इतके फॉर्म इतके अर्ज हे आता महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. मित्रांनो, एवढंच नाही तर वाराणसीतूनही सुद्धा मराठी लढणार आहे. नरेंद्र मोदीच्या विरोधातही जवळपास 1000 फॉर्म मराठा समाज देणार आहे. मग सरकारची काय दशा होणार तुम्ही बघा. मग बघा देवेंद्र फडणवीस कसा ताव ताव करतो तो.